नमस्कार, policebharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहणार आहोत आजचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूया प्रश्न पहिला. श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री यांना. प्रश्न दुसरा, हॉकी इंडियाने 2024चा सर्वोत्तम पुरुष हॉकीपटू म्हणून कोणाला सन्मानित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरमनप्रीत सिंग यांना. प्रश्न तिसरा, हॉकी इंडियाने 2024 वर्षाचा सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा पुरस्कार कोणाला दिला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सविता पुनिया. पाहूया प्रश्न चौथा, महिला प्रीमियर लीग WPL 2025 स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई इंडियन्स. प्रश्न पाचवा, महिला प्रीमियर लीग WPL 2025 स्पर्धेचे उपविजेते कोणी पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली कॅपिटल. प्रश्न सहा, महिला प्रीमियर लीग WPLमध्ये 1000 धावा करणारी कोण पहिली क्रिकेटपटू ठरली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नताली स्किवर ब्रंट. प्रश्न सात, आयुष्मान भारत योजनेची वयोमर्यादा 60 वर्ष करावी अशी शिफारस कोणाच्या अध्यक्षतेखाली आरोग्य व कुटुंब कल्याणविषयक समितीने केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रामगोपाल यादव यांनी. प्रश्न 8, IIT Madras येथे विकसित होत असलेल्या जगातील सर्वात लांब हायपरलूपची लांबी किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 410. प्रश्न 9, इंटरनॅशनल मास्टर लीगची ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंडिया मास्टर्स यांनी. प्रश्न 10, देशात दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 16 मार्च. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.